नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या ए आय सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. मित्रांनो, जीवनामध्ये आपल्याला वेगवेगळ्या अडचणी नेहमी येत असतात आणि अशा वेळेला आपल्याला कोणीतरी एक मार्गदर्शक असावा असं प्रत्येकाला वाटत असतं. मग जे अनुभवी लोक असतात आपल्या जीवनातले, ते आपल्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात, अशा प्रसंगांमधून आपल्याला ते बाहेर काढतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपला जो धर्मग्रंथ आहे भगवद्गीता, आता भगवद्गीता ही एक म्हणजे असा एक ग्रंथ आहे की जो साक्षात श्रीकृष्णांनी अर्जुनाला केलेलं मार्गदर्शन आहे. आणि मग त्याच्यातले जे संदर्भ आहे ते जर आपण आपल्या जीवनामध्ये वापरले तर आपल्याला अनेक अडचणींचं सोल्युशन तिथे सापडतं. मग जर ए आयचा उपयोग करून अशा असा एखादा चॅटबॉट जर आपल्याला मिळाला की जो भगवद्गीतेवर आधारित असेल, त्या चॅटबॉटला आपण आपला प्रश्न विचारायचा आणि तो आपल्याला आपल्या अडचणींचा किंवा आपल्या प्रश्नाचं उत्तर भगवद्गीतेच्या आधाराने आपल्याला देईल आणि आपलं समाधान त्या ठिकाणी होईल. मग जर असा गमतीशीर एखादा चॅटबॉट मिळाला तर खूपच भारी असेल. आणि आजच्या सेशनमध्ये नेमका आपण असाच एक चॅटबॉट बघतो आहोत, GitaGPT नावाचा. हा GitaGPT नावाचा जो चॅटबॉट आहे तो तुमच्या चॅट जीपीटी सारखा आहे. त्याला तुम्ही वेगवेगळे प्रश्न विचारा. प्रश्न कसे असतील आता आपले आपल्या जीवनातले प्रश्न असतील आणि त्याच्यावर तो भगवद्गीतेच्या आधाराने आपल्याला एक समाधानकारक उत्तर देखील त्या ठिकाणी देतो. तर आपण प्रॅक्टिकली बघूयात आता की आजचा आपला GitaGPT हा चॅटबॉट कशा पद्धतीने वापरायचा. आणि जर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली तर तुम्ही नक्की लाईक करा आणि शेअर करा ही व्हिडिओ. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मग तुम्ही सबस्क्राईब करा. आधी पूर्ण व्हिडिओ बघा, आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात आपला GitaGPT chatbot कसा यूज करायचा. ओके, बघा आता आपल्याला जसं चॅट जीपीटी आहे आपला तसा हा GitaGPT आहे आणि याच्यावर आपल्याला आपल्या आपला जो धर्मग्रंथ आहे भगवद्गीता त्याच्यावर आधारित त्यांनी दिलेला आहे. बघा समोर की खूप सारे प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात. खूप सारे प्रश्न तुम्ही विचारा आणि त्याच्यावर तुम्हाला तो मिलियन्स ऑफ क्वेश्चन्स तुम्ही त्याला विचारू शकता आणि तो त्याचे आन्सर्स तुम्हाला देऊ शकतो. मग आता हा जो GitaGPT आहे तो आपल्याला सध्या इंग्लिशमध्ये दिसतोय. तुम्हाला पाहिजे ती भाषा त्याच्यावर सेट करता येते. इथे कॉर्नरला बघा, इथे भाषा आपण बदलू शकतो. तुम्ही हिंदी वापरू शकतात. आपल्या भारतातल्या ज्या भाषा आहेत त्याच्यापैकी आपण मराठी या ठिकाणी आता घेणार आहोत. आता मी मराठीमध्ये GitaGPT वापरणार. ठीक आहे. आता प्रश्न कसे विचारायचे, आता सुरुवातीला तुम्ही सुरुवात करणार तर याच्यातला कुठलाही एक प्रश्न आपण घेऊन टाकूयात. ठीक आहे. आता हा पहिला प्रश्न आहे, जीवनाने जे काही देऊ केले आहे त्याबद्दल मी कृतज्ञतेची खोल भावना कशी विकसित करू शकतो. म्हणजे अशा टाईपचे प्रश्न आपण त्यांना विचारणार. ठीक आहे. मी आता हा प्रश्न घेऊन त्याला एक स्टार्ट करतो. इथे बघा, हे कॉर्नरला बटन आहे. आता त्या प्रश्नाचे उत्तर तो आपल्याला ठिकाणी देतोय. बघा, जीवनाने जे काही देऊ केले आहे त्याबद्दल मी कृतज्ञतेची खोल भावना कशी विकसित करू शकतो, आणि मग त्याच्यावर ते उत्तर आपल्याला देतोय. हां, आता आपल्याला म साक्षात श्रीकृष्ण आपल्याला उपदेश करतायत म्हणून ते आपल्याला काय म्हणतात, अर्जुना. तिथे तुम्हाला उत्तर दिसतंय बघा, अर्जुना, कृतज्ञता ही जीवनात आनंद आणि समाधानाची गुरुकिल्ली आहे. कृतज्ञ हृदय प्रत्येक परिस्थितीत आशीर्वाद पाहण्यास सक्षम आहे आणि आसक्ती आणि इच्छेच्या भ्रमातून मुक्त आहे. मी भगवद्गीतेमध्ये म्हटल्याप्रमाणे. बघा आता ते पूर्ण तुम्ही वाचा. आता पुढचा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. आता मराठीत कसं टाईप करायचा हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. मग इथे माईक दिलेला आहे बघा या ठिकाणी. आता मी माईक ऑन करून माझा हा प्रश्न त्यांना विचारतो. आता जीवनात आनंदी राहण्यासाठी काय केले पाहिजे? बघा मी मी जे बोललो तो प्रश्न टाईप झाला आणि त्याचं उत्तर आपल्याला मिळतंय आणि बाजूला हे बटन आहे, हे प्रेस करायचं. आता मी प्रश्न विचारला होता जीवनात आनंदी राहण्यासाठी काय केले पाहिजे, त्याचं उत्तर आलं आपण निकालांशी जोडल्याशिवाय आपले कर्तव्य बजावले पाहिजे. भगवद्गीतेच्या म्हणण्यानुसार आपल्या श्रमांच्या फळांशी जोडल्याशिवाय काम करणे ही आनंदाची गुरुकिल्ली आहे. ठीक आहे, मी आता पुढचा एक प्रश्न पुन्हा, पाप आणि पुण्य याच्यात काय फरक आहे? ओके, बघा मी पुढचा प्रश्न विचारला, पाप आणि पुण्य याच्यात काय फरक आहे, आणि मग गीतेच्या याच्याप्रमाणे त्यांनी आपल्याला उत्तर दिलेलं आहे. अर्जुना, पाप आणि पुण्य एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. पाप ही इच्छा, आसक्ती आणि स्वार्थाने रुजली आहे, तर पुण्य निस्वार्थपणा, कर्तव्य आणि दैवी इच्छेनुसार आत्मसमर्पण आहे. अध्याय एक मध्ये त्यांनी दिलं आहे एकवीस आणि बावीसव्या श्लोकात श्लोकमध्ये मी म्हणालो आहे या स्वतःची या ठिकाणी तुम्हाला बघा आता म्हणजे संदर्भ सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी तो देतो आहे. ठीक आहे, आता मी कुठलाही प्रश्न या ठिकाणी मी विचारू शकतो पुन्हा. चला मी अजून एखादा प्रश्न विचारतो. आपल्याला नेहमी अडचणी येत असतील तर त्या अडचणींवर मात करण्यासाठी आपण काय केले पाहिजे? बघा आता मी बोललो, टाईप झाला प्रश्न, त्याचं उत्तर आलं बघा. एखाद्याने त्याच्या भौतिक कारणानुस कारणापासून आणि आध्यात्मिकतेशी जोड देऊन समस्यांवर मात केली पाहिजे. भगवद्गीतेच्या कुठल्या अध्यायामध्ये कुठल्या श्लोकमध्ये त्याचा उल्लेख आहे हे संदर्भ तो तिथून काढून आणतो. म्हणजे आता ए आयमुळे बघा या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने शक्य झाल्या. आता इथे पुढचा प्रश्न आपल्याला तो सुचवतोय बघा या ठिकाणी, मी इतरांशी सकारात्मक संबंध कसे जोपासू शकतो. ठीक आहे, आता हाच प्रश्न मी विचारतो. म्हणजे त्याच्याशी निगडीत पुढचा प्रश्न सुद्धा काय असू शकतो आपला, हे सुद्धा तो गेस करतो आणि आपल्याला पुढचा प्रश्न या ठिकाणी दिसतोय बघा. आता पुढचा प्रश्न त्याचं उत्तर या ठिकाणी मराठीमध्ये आपल्याला दिसतंय.
बघा आता हे सविस्तर उत्तर. प्रिय अर्जुना, इतरांशी सकारात्मक संबंध विकसित करण्यासाठी एखाद्याने करुणा, समजूतदारपणा आणि प्रेम यासारखे गुण जोपासले पाहिजे. आणि मग या प्रश्नाशी निगडीत पुढचा प्रश्न पुन्हा तो स्वतः स्वतः आपल्याला सुचवू शकतो किंवा तुम्ही तुमचा प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, इथे तुम्हाला जो काय प्रश्न विचारायचा आहे तुम्ही माईकच्या साहाय्याने बोला आणि या ठिकाणी तुम्हाला त्याचं उत्तर मिळतं. आता इथे तुम्ही कुठलीही लँग्वेज घ्या, समजा आपण हिंदीमध्ये या ठिकाणी ट्राय केलं तर इथे हिंदी पण येऊ शकते. आता आपण हिंदीमध्ये प्रश्न विचारूया त्या ठिकाणी. बघा आता मी माईक ऑन करतो. जीवन में अगर कठिनाइयाँ आती है तो उसका समाधान कैसे ढूंढे? बघा आता मी हिंदीमध्ये विचारलं आणि आपल्याला उत्तर हिंदीमध्ये देखील मिळते. बघा, हे अर्जुन, जब जीवन में कठिनाइयाँ का सामना करते हैं तो याद रखें कि सभी कार्यों को निस्वार्थ रूप से किया जाना चाहिए. म्हणजे प्रत्येक भाषेमध्ये आपल्याला त्याचं रूपांतर करून त्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मिळतंय. बघा आता तुम्ही इंग्लिशमध्ये विचारू शकतात. या ठिकाणी आता आपण इंग्लिश घेतला, संस्कृत घ्या, वारणा, गुजराती, मैथिली, म्हणजे भारतातल्या जवळपास सगळ्याच भाषांचा उपयोग त्यांनी या ठिकाणी करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही कुठल्याही भाषेमध्ये चॅट करू शकता आणि गीतेचा संदर्भ देऊन आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारचे उत्तर या ठिकाणी मिळू शकतात. आणि या प्रश्नात या उत्तराशी तुम्हाला समजा अजून वाटलं की अजून विस्ता विस्तृतपणे पाहिजे तर तुम्ही पुन्हा प्रयास बटन आहे बघा, म्हणजे याच प्रश्नाचं उत्तर पुन्हा नवीन पद्धतीने द्यायचा प्रयत्न आहे. म्हणजे जसं जसं एखादा शिक्षक विद्यार्थ्याला शिकवतो आणि त्या विद्यार्थ्याला समजलं नाही तो तो शिक्षक त्या विद्यार्थ्याला पुन्हा वेगळ्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतो, अगदी तशा पद्धतीने हे उत्तर पुन्हा आपल्याला तयार करता येऊ शकतं. तुम्ही या बटनला क्लिक केल्यावर त्याच प्रश्नाचं उत्तर पुन्हा नवीन पद्धतीने द्यायचा प्रयत्न या ठिकाणी असतो. म्हणजे ए आयमुळे बघा आपले खूप सारे कामं खूप चांगल्या प्रकारे अगदी आपल्याला म्हणजे आपले प्रॉब्लेम्स वगैरे जे आहे ते सोडवता येऊ शकतात. आपला जो धर्मग्रंथ आहे भगवद्गीता, सगळ्यांनाच तो पूर्ण अवगत नाही आहे किंवा सगळ्यांनाच वेळ नाही आहे की सगळं ते पुन्हा वाचत बसा वगैरे. बऱ्याचशा घरांमध्ये त्याचं पठण नेहमी होत असतं, पण बऱ्याच जणांना आपल्या वेळेअभावी शक्य नाही होत. आता तुम्ही ही जी वेबसाईट आहे GitaGPT, ही तुमच्या मोबाईल फोनवर देखील चालवू शकतात आणि मोबाईल फोनवरून देखील तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं त्याच्याकडून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने ए आयचा उपयोग करून आपण आज या ठिकाणी एक चॅटबॉट बघितला, त्याचं नाव होतं Gita G P T dot O R G आणि त्याच्यावर आपण वेगवेगळ्या भाषांमध्ये प्रश्न उत्तरं करून साक्षात श्रीकृष्णांचे जे संवाद आहेत गीतेमधले त्याच्याद्वारे आपल्याला या ठिकाणी समाधानकारक असे उत्तरं या ठिकाणी मिळालेले दिसत आहेत. आजचं सेशन तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि इथून पुढच्या व्हिडिओ तुम्हाला नियमित दिसण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला पुन्हा भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.